सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
राष्ट्रवादीचे युवा नेते समजले जाणारे आणि राज्यातील तरुणाईमध्ये राष्ट्रवादी रुजवणारे नेते RANJITSINH MOHITE-PATIL मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप प्रवेश झाला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे पाटील यांच्यानंतर विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मुलानेही भाजप प्रवेश केल्याने महाराष्ट्रातील राष्ट्रवादीला हा मोठा धक्का मानला जातोय. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांच्यामुळेच राष्ट्रवादी रुजली होती. मात्र सध्याची परिस्थिती पाहता सोलापूर जिल्ह्यातील RANJITSINH MOHITE-PATIL यांचा राष्ट्रवादीचा मोठा गट भाजपमध्ये गेल्याने सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची मोठी पिछेहाट होणार असल्याचे दिसते. आज दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत RANJITSINH MOHITE-PATIL यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे जिल्ह्याचे राजकीय समीकरण नक्कीच बदलणार आहे.
रावसाहेब दानवे साहेब यांचा अर्जुन सिंह मोहिते पाटील साहेब हे बुके देऊन सत्कार करण्याचा कार्यक्रम होणार आहे.
हो हो, भेटतील भेटतील तिकीट.
पहिल्यांदा रणजित दादांचा प्रवेश होईल, त्यानंतर आदरणीय भैयासाहेब.